AWAZ कसमादेचा.
देवळा तालुक्यातील दहिवड येथील भवरीमळा रामनगर परिसरात बिबट्याने अचानक दुचाकीस्वारांवर झेप घेतल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात पिता पुत्र दोघेही जखमी झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुनील बाबूराव ठाकरे वय वर्ष अठ्ठेचाळीस आणि त्यांचा मुलगा किशोर सुनील ठाकरे वय एकोणीस हे सायंकाळच्या सुमारास वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी दुचाकीने जात असताना रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झेप घेतली. अचानक झालेल्या हल्ल्याने दोघेही घाबरून गेले. त्यांनी आरडाओरड केली असता बिबट्या पळून गेला. या हल्ल्यात किशोर ठाकरे यांच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली असून सुनील ठाकरे यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याखाली आणि मांडीवर किरकोळ जखमा झाल्या आहेत. जखमींना तात्काळ दहिवड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी देवीदास चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड आणि ईश्वर ठाकरे यांनी जखमी पितापुत्रांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. तसेच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन तातडीने पिंजरा लावण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेनंतर भवरीमळा, रामनगर व दहिवड परिसरात भीतीचे सावट पसरले असून नागरिकांनी वनविभागाने तत्काळ उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
अ, मी किशोर सुनील ठाकरे इकडं भवरीमळ्यामध्ये असतो आणि आम्ही इकडून जाताना पप्पू अहिराव यांच्या इकडं आम्ही जात होतो कार्यक्रमासाठी. जाता जाता आम्ही रोजसारखं आमचं जे आ- रोज जाणं येणं आहे तसंच जात असतो. पण जाता जाता ते कोणीकडून आलं, काय झालं, ते वळामध्ये दडून बसलं. त्याच्यानंतर दडून बसल्यानंतर मग आम्ही आम- आम्ही काय पाहिलं नाही त्याला. मग ते अचानक आमची गाडी जात असताना आमची गाडी त्यांना हळू झाली नामदेव देवरे यांच्या घरा शेजारीच रस्त्याला खेटून. मग तिकडं ते शांत दडून बसल्या कारणाने आम्हाला ते दिसलं नाही. त्याच्यानंतर आमची गाडी जर हळू झाली, त्याच्यानंतर पुढं रस्ता क्रॉस करीत होती. अचानक त्यानं डायरेक्ट आमच्या अंगावर झडप टाकल्या टाक.